नेवासा तालुक्यातील सलाबतपूर येथील गुणवत्ता, संस्कार व संस्कृती जपणारी शाळा म्हणून नावारूपाला आलेली child career English medium school and junior कॉलेजमध्ये जागतिक महिला दिन व माता पालक मेळावा उत्साहात साजरा. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्राचार्य श्री रवींद्र गावडे सर व प्रमुख पाहुणे म्हणून ॲडव्होकेट सोनलताई मयूर वाखुरे, ज्येष्ठ कायदेतज्ज्ञ आणि डॉक्टर मनीषा भाऊसाहेब वाघ, स्त्रीरोगतज्ज्ञ व आरोग्य समुपदेशक या होत्या. डॉक्टर मनीषा वाघ यांनी आपल्या मनोगतातून महिलांना निरोगी आरोग्य आणि आहार याविषयी मार्गदर्शन केले व महिला पालकांच्या आरोग्यविषयक समस्यांचे निराकरण केले. याबरोबरच महिलांसाठीच्या कायद्यात अनेक कलमे असून महिलांसाठीचे राष्ट्रीय धोरण व सक्षमीकरण घडवून आणण्यासाठी राष्ट्रीय महिला आयोग करत असलेल्या कामाविषयी देखील त्यांनी मार्गदर्शन केले. महिला दिनानिमित्त माता पालक मेळाव्याचेही आयोजन करण्यात आले होते. खेळीमेळीच्या वातावरणामध्ये महिला दिन व माता पालक मेळावा संपन्न झाला. शाळेत वर्षभर घेतलेल्या विविध उपक्रमाबद्दल व तसेच विद्यार्थ्यांच्या प्रगतीबद्दल माता पालकांनी समाधान व्यक्त केले व सर्व शिक्षकांचे भरभरून कौतुक केले. सदर कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी सौ उमा कुऱ्हाडे, रेणुका गोरे, छाया लालझरे, नीता परदेसी, सोनाली सय्यद, मीनाक्षी तांबे, सुप्रिया लिंबे, छाया निकम, श्री संतोष निकम, शाहरुख सय्यद, निलेश निधाने, संजय गरुटे, कैलास तांबे, अशोक मगर, विजय साळुंके यांनी विशेष परिश्रम घेतले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व प्रास्ताविक सौ छाया निकम यांनी केले. रेणुका गोरे मॅडम यांनी आभार मानले. सलीम पठाण, अहिल्यानगर.